हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही जो माझ्या व्हिडिओजना प्रतिसाद देत आहे त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर आज बुधवार आहे आणि आज स्वराजची सहल जाणार आहे, त्यासाठी मी त्याला नाश्ता बनवते आहे. आणि नाश्ता म्हणजे काय, आदल्या दिवशी ना इडलीचं जे बॅटर असतं ना ते तयार करून ठेवलेलं आणि त्याला डोसे बनवून पाहिजे आहेत, त्यासाठी मी इथं बटाट्याची भाजी आधी बनवून घेते. त्यासाठी जे मिरची, कांदा, आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं तयारी करून घेतली. त्यानंतर इथे भाजी बनवून घेतली. बघू शकता इथे तीन वाजलेत, मी अडीच वाजता उठले. सगळं तोंड वगैरे धुवेपर्यंत मला इतका वेळ गेला. थोडा वेळ बसली झोप उडेपर्यंत. आणि ते बघू शकता वाटण तयार केले, ते वाटण मी कांदा भाजल्यानंतर टाकून छान अशी बटाट्याची भाजी बनवून घेतली. आणि सहलीला जाणार म्हटल्यावर मुलं किती खुश असतात हे तुम्हालासुद्धा अनुभव असेलच. तर तो इतका खुश होता ना, दोन दिवस त्याची तयारीच चालू होती. मम्मा मला हे खायला पाहिजे, मम्मा मला ते खायला पाहिजे. म्हटलं तुला जे हवं आहे ते सगळं देते, पण तू मस्ती वगैरे सहलीमध्ये करू नको किंवा काही गोष्टी ज्या समजवून सांगायच्या असतात ना त्या सगळ्या सांगितलेल्या. तर मला म्हणाला मला डोसेच पाहिजेत, म्हणून हे मी घाट घातला आहे डोशाचा. आणि पीठ ना पाहिजे तसं भिजलं नव्हतं, कारण रात्री आठ वाजता मी ते दळल्यामुळं ना सकाळी अडीच तीन वाजता त्याचं जास्त जाळी त्याला पडली नव्हती, तरी पण बऱ्यापैकी डोसे झाले छान. तर इथे मी डोसे बनवून घेते. आणि डोसे हा प्रकार जास्त प्रमाणात आमच्यात खाल्ला जातो, म्हणजे इडली तर आत्ता आत्ता ह्यांना पण आवडायला लागले, त्याच्यामुळे ना जरा जास्तीचंच पीठ भिजवलं होतं मी, का तर ते दुसऱ्या दिवशी पण आपल्याला वापरता येईल, कारण आपण सतत तर नाही ना डोसे वगैरे बनवत, तर थोडंसं एक्स्ट्राच बनवावं लागतं.
नाही जायचं? उठ की, उठ उठ, वाजले बघ किती, पावणे चार वाजले. उठ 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 उठ. उठतो काय? इकडं बघ, उठ. स्वराजची ना सहल जाणार आहे, त्यासाठी एवढ्या लवकर सकाळी चार वाजता तयार होऊन बसले बाळ आमचं. आणि इथं थोडंसं त्याला नाश्त्याला एक डोसा आणि थोडीशी भाजी दिली, का तर नंतर परत मग भूक लागायला नको जास्त.
इथे ना त्याला दोन बॉटल पाण्याच्या भरून दिलेल्या आहेत.
काय रे, जास्त वाटते बॅगेत सामान मला.
आधी सगळी त्याची तयारी करून दिली, मग मी पण तयार झाले आणि ह्यांना पण उठवलं आणि पटकन म्हटलं तयार व्हा, कारण ह्यांना पण भरपूर डोळ्यावर झोप होती, तरीसुद्धा उठले कसे बसे. आणि जाताना बघू शकता इतकं सारं धुकं होतं ना की काय सांगू शकत नाही, कारण आता हल्ली दोन चार दिवस झाले ना थंडी भरपूर पडलेली आहे, त्याच्यामुळं तिघांनी पण आम्ही स्वेटर वगैरे घातलं होतं. सकाळचं हे वातावरण बघून ना इतकं प्रसन्न वाटत होतं ना, दवबिंदू असतात ना ते असे पडत होते मोबाईलच्या कॅमेऱ्यावर, त्याच्यामुळं ब्लर ब्लरमध्ये मध्ये होत होतं. आणि स्वराज तर इतका खुश होता ना, कधी एकदा स्टेशनला पोचतोय असं त्याला झालं होतं. आणि फायनली आम्ही स्टेशनवर पोचलो आहे. तिथून मग आता त्याची मस्ती बघू शकताय. आम्हाला इथेच सोडलं आणि डिरेक्टली तो धावत पुढे गेला, कारण त्याला इतका आनंद आहे की सहलीचा. काय मुलांचं तर तुम्हाला पण माहितीच आहे कसं असतं. तर हे आपलं चिपळूण स्टेशन आहे. तर इथे बघू शकताय थोडंसं व्ह्यू कसा आहे. लोकं बरीचशी इकडं तिकडं झोपलेली असतात, जे की रिलेटिव्ज नाहीत त्यां ते लोकं अशीच कुठे पण जागा मिळेल तिथे स्टेशनवर झोपलेली असतात. ह्यांना म्हटलं त्याला समजव आत्ताच आत्ताच त्याची मस्ती एवढी चालू आहे, मग ट्रेनमध्ये बसल्यावर काय करेल. पण शिक्षकांच्या दबावाखाली मुलं शांत बसतात. आणि आम्ही इकडे शोधत होतो कुठं गेले सगळी मुलं आणि पालक.
सगळे पालक बिलक. चला.
सगळेजण ना सेकंड प्लॅटफॉर्मवर उभे होते ना, तिकडेच आम्ही चाललो होतो. तर जिना उतरून खाली, त्यानंतर थोडं अंतर चालल्यानंतर पुन्हा वरती जिना चढायचा आणि सेकंड प्लॅटफॉर्मवर आपण जातो. तर इथे बघू शकताय सगळेजण जमलेले आहेत. आणि आम्ही स्वराजला ना त्यांच्या ज्या मॅडम होत्या ना त्यांच्याजवळ सुपूर्द केलं आणि निवांत बघत राहिलो होतो की ट्रेन कधी येते वगैरे, कारण त्याला ट्रेनमध्ये बसवल्याशिवाय आम्ही काही जाणार नव्हतो. तर इथे तो मुलांमध्ये उभा आहे, बघू शकताय. मुलं ना इतकी आतुरतेनं ट्रेनची वाट बघत होती ना. आधी जी ट्रेन गेली ती त्यांची ट्रेन नव्हती, त्यांना वाटलं त्यांची आहे म्हणून लगबगीनं तयार झाले होते. आणि आता ही जी ट्रेन आली ती त्यांची आहे, जे की मुलं या ट्रेनमधून जाणार आहेत सहलीसाठी. तर थोड्या वेळात ना ट्रेन थांबल्यानंतर मुलांना मॅडम वगैरे चढवतील. आता पुढे ते मी सगळं तुम्हाला दाखवते. आणि स्वराजचा हा पहिलाच ट्रेन प्रवास असल्यामुळे त्याला जास्त उत्सुकता आहे कधी बसेन अशी.
पुढं व्हा त्याला जरा सोडायला.
चल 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 चल. खिशात ठेवलीस बघ. मागाशी ठेवलीस बघ खिशात काढ. नंबर काय आहे, सीट नंबर? मग आज सांगा की बसलेले असेल दोन.
इथे मी त्यांना म्हटलं होतं की जरा तुम्ही पुढे व्हा आणि त्याला सीट वगैरे बसवून द्या व्यवस्थित, म्हणून ते वरती चढले होते.
बाय. याओ, चालू झाली, परत जागा नाही होणार यायला तुम्हाला. स्वराज, ए स्वराज,
पडेल ती. कळतच नाही बोललेलं.
स्वराज
उभी उभी करून ठेव ना. अरे बॉटल पडणार आहे खाली.
की कामना करते हैं. May I have your attention please?
सोडा आता.
Train number five five zero zero three Dadar Sawantwadi Sitara Express is now ready for departure.
ट्रेनमध्ये व्यवस्थित त्याला बसवून दिलं आणि त्याच्या सीटवर, आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो, म्हणजेच की आमच्या घरी चाललो आहे. कारण आत्ता बरोबर साडेपाच वाजलेत आणि साडेपाच वाजलेत म्हणजे आता मितूचा पण जायचा टाईम झालेला आहे. त्याच्यामुळे
तू तिकडे आहे का मी तिकडे आहे?
हळू का?
जायचं आहे.
पाटील आहे आपण नाद करते काय?
बघू शकताय कोण इथे उभे आहेत, छोटे छोटे जे कुत्रेची पिल्ले आहेत ना ती.
सकाळी ना एवढं पीठ फुगलं नव्हतं आणि आता बघा किती फुगले. म्हणजे जेव्हा स्वराजला मी डोसे भाजत होती ना तेव्हा अजिबात म्हणजे त्याला जाळी पडली नव्हती आणि आता बघू शकते कसली जाळी पडली छान अशी. हे असंच पीठ तयार झालं पाहिजे आणि थंडी असल्यामुळे थोडा वेळ लागला याला तयार व्हायला.
बुधवार असल्यामुळे ना ह्यांनी डब्यासाठी ना मच्छी घेऊन आले होते, ती छान अशी फ्राय केले. चपात्या त्यांच्या पुरत्याच केल्या कारण आम्ही डोसाच खाणार होतो. तर इथे बघू शकतो त्यांना जेवायला दिलं.
स्वराज ना सकाळी सहलीला गेला आहे. सकाळी जवळजवळ मी अडीच वाजता उठले होते, तेव्हापासून ना खूप असं थकल्या थकल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळे ना मी थोडं झोपायचा पण प्रयत्न केला पण काही होत नाही माझ्याच्याने ते. आता भाजी वगैरे भोपळीची साफ करायची, म्हणजे नीट करायची, ती नीट करून घेते. आणि सकाळी म्हणजे किचनमध्ये मी किती वेळ आहे असं मला वाटत होतं अक्षरशः. अडीच वाजल्यापासून एक दीड वाजेपर्यंत मी त्या किचनमध्येच, एकदा स्वराजसाठी, एकदा मितालीसाठी आणि एकदा त्याच्या बा तिच्या बाबांसाठी जेवण बनवलं. म्हणजे तीन वेळा तीन प्रकार झाले ते. त्याच्यामुळे असं वाटत होतं की मी किती वेळ किचनमध्ये उभी आहे. तर असो, आता भाजी वगैरे नीट करून घेते. आता संध्याकाळचे पाच वाजलेत.
ही जी भोपळीची भाजी आहे ना ती ह्यांना खूप आवडते आणि त्याने बजावून सांगितलं होतं भाजी आजच्या आज नीट करून ठेव म्हणून. म्हटलं आता नीट करून घ्यावी. त्याचे जे दोर असतात ना ते अशा पद्धतीनं काढायचे आणि छान अशी चिरून, म्हणजे ती मी दुसऱ्या दिवशीच करणार आहे. लसूण भरपूर वापरायचा, मिरची अशा पद्धतीनं करणार आहे. उद्या तुम्हाला recipe शेअर करेन मी. तर इथं पटकन सगळी भाजी नीट करून घेतली मी आणि थोड्या वेळानंतर चहा वगैरे घेतला. ते काय मी दाखवत बसली नाही, कारण सतत सतत तेच दाखवणं पण योग्य नाही. इथे बघू शकता ही अशा पद्धतीनं भाजी मी नीट केले. रात्रीच्या जेवणाचा मेनूसुद्धा आमचा हाच होता आणि असा होता व्हिडिओ कसा.